हाय फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे palak puri recipe. तर palak puri recipe तुम्ही करून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते पण मला कमेंट करून सांगा. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण palak puri recipe बघणार आहोत. palak puri बनवण्यासाठी अर्धी जोडी palak स्वच्छ नीट करून धुवून शिजण्यासाठी ठेवलेला आहे. palak शिजवून घेऊ. या भांड्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलं आहे 2 वाटी, 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही नुसतं गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता यावरती आपण ओवा घालूया. ओवा घातलेला आहे. चवीनुसार मीठ घेऊया. चवीनुसार आपण आता हळदसुद्धा काढून घेऊ. या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, आलं यांचं छान मिश्रण करून घेतलेलं आहे. जाड बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण आता यावरती घालून घेऊया. सर्व वाटण यावरती काढून घेतलेलं आहे. बघा, पाणी न टाकता वाटलेलं आहे हे. असंच आपल्याला कोरडं वाटण वाटून घ्यायचं आणि मग पिठावर काढायचं आहे. palak छान शिजलेला आहे. पालकसुद्धा आपण यावरती आता काढून घेऊ. हे सर्व मिश्रण यावरती बघा घालून घेतले. आता आपण यावरती palak काढून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरवरती ग्राइंड करून घेऊनसुद्धा वापरू शकता, पण मी डायरेक्टली पानं घेतलेली आहे पालकाची. आता आपण ही पानं सर्व यावरती काढून घेऊया आणि मग छान असं पीठ आपण मळून घेऊ पुरी बनवण्यासाठी. जसं आपण चपाती बनवताना पीठ मळतो तसंच आपल्याला हे पीठसुद्धा मळून घ्यायचं आहे. सर्व palak काढून घेत आहे. बघा, palak काढून झालेला आहे. palak गरम आहे, त्यामुळे एका चमच्याच्या साहाय्याने आपण ह्याला मिक्स करून घेऊ आणि मग हाताने परत मिक्स करून घेऊया. छान असं पीठ मळून घेऊ. पीठ मळताना तेलसुद्धा घातलेलं आहे. पीठ आपलं छान असं तयार आहे. बघा मैत्रिणींनो, मस्त असं पीठ आपण मळून घेतलेलं आहे. आता आपण पुऱ्या बनवण्यासाठी सुरुवात करूया. आपल्याला हवं तेवढ्या साईजचा आपण पिठाचा एक गोळा घ्यायचा, छान लाटून घ्यायचा, थोडं थोडं पीठ टाकायचं आणि हा पिठाचा गोळा आपण पोळपाटावर ठेवून लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेल लावूनसुद्धा थोडंसं लाटू शकता किंवा बिन तेलाचासुद्धा वापर करून तुम्ही हे लाटून घेऊ शकता. मी थोडंसं पीठ लावलेलं आहे. बघा, छान अशी पुरी तयार झाली का नाही आपली. एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे पुरी. अशाच पद्धतीने आता आपण सर्व पुऱ्या आपल्या तयार करून घेऊया. बघा किती छान झाली आपली ही पुरी. अशाच आता आपण सर्व पुऱ्या लाटत आहोत आणि लाटून एका ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि मग नंतरून आपण ह्या सर्व पुऱ्या तळून घेणार आहोत. मस्त हेल्दी अशी रेसिपी आहे जी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यामध्ये, प्रवासामध्ये नेण्यासाठी बनवू शकता आणि एन्जॉय करू शकता. नक्की ट्राय करा ही अशा पद्धतीने पालकपुरीची रेसिपी. खूप छान लागते चवीलासुद्धा ही रेसिपी. बघा, या ताटात ही आम्ही पुऱ्या सर्व काढून घेतलेल्या आहे. मस्त अशा आपल्या पुऱ्या इथं तयार झालेल्या आहेत. आता आपण पुऱ्या तळून घेणार आहोत आणि पुऱ्या तळण्यासाठी एक कढई ठेवली, कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे.
आता एक एक करत आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. बघा छान अशी पुरी झालेली का नाही, मस्त आणि फुगली पण आहे बघा. दोन्ही साईडनी छान अशी आपण तळून घेऊया पुरी. आता छान पलटी करून घेऊ आणि परत त्या पण दुसऱ्या पण बाजूने आपण छान तळून घेऊया. बारीक गॅसवरती आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. मस्त अशी पुरीची ही रेसिपी आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा मैत्रिणींनो, तुम्हालासुद्धा खूप आवडेल ही रेसिपी आणि हेल्दी अशी रेसिपी आहे. एक एक करत सर्व पुऱ्या आता आपण तळून घेऊया आणि काढून घेऊ आणि मस्त एन्जॉय करू. सॉससोबत किंवा चटणी दही यांसोबत खाऊ शकतो. या ताटात सर्व पुऱ्या काढून घेतल्या आहेत आणि सॉस घेतलेला आहे. किती छान झाल्यात बघा आपल्या पुऱ्या, आहे का नाही मस्त अशी पालकपुरीची ही रेसिपी. नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.